मालेगाव तालुक्यातील दहिवाळ येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत लोक सहभागी होत सूक्ष्म नियोजन प्रक्रियेस मोठ्या उत्साहात सुरुवात. दहिवाळ येथे ग्रामस्तर कृषी विकास समिती अध्यक्ष तथा सरपंच श्री चंद्रकांत वाघ यांच्या अध्यक्षतेखाली दहिवाळ येथील युवा शेतकरी व महिला सहभागी झाले. सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढत झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा अशा घोषणा देत नागरिकांना संदेश देण्याचा प्रयत्न केला. तसेच ग्रामपंचायत कार्यालयात महिला शेतकऱ्यांना कृषी सहाय्यक राहुल जाधव यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात तालुका कृषी अधिकारी भगवान गोरुडे यांचे मार्गदर्शन व तसेच MR More मंडळ कृषी अधिकारी मालेगाव, श्री समाधान कदम कृषी पर्यवेक्षक, रोहित बच्छाव कृषी सहाय्यक चंदनपुरी, राहुल जाधव कृषी सहाय्यक दहिवाळ उपस्थित होते. यावेळी दहिवाळ येथील शेतकरी त्र्यंबक रमण पवार, विश्वनाथ पांडुरंग पवार, अशोक फकीरा गांगुर्डे, संजय पंढरीनाथ आहिरे, राजेंद्र बारकू पवार, राजू अर्जुन पवार, रावसाहेब वाघ, वनाजी सखाराम पवार आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत सूक्ष्म नियोजन अंतर्गत मौजे दहिवाळ, तालुका मालेगाव येथे सूक्ष्म नियोजन अंतर्गत काम करत असताना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे कोपरा, Project of Climate Resilient on Agriculture असं त्याचं नाव आहे. म्हणजे हवामान अनुकूल आधारित शेती पद्धती, त्याचा शॉर्ट फॉर्म कोपरा असा आहे. तर त्या संदर्भात आपण बदलत्या हवामानामध्ये शेती पद्धतीचा कशा पद्धतीने विचार करत आहे आणि शेती कशी करत आहे याच्या संदर्भातला हा योजना राबवण्याचा एक मुख्य उद्देश या ठिकाणी आहे. यामध्ये सध्याचं वाढतं तापमान, त्याच्यानंतर अतिवृष्टी, गारपीट, त्याच्यानंतर खरीपमध्ये पावसाचा, दोन पावसाचा पडणारा गॅप, त्याच्यानंतर पिकांवर त्याचा होणारा अनिष्ट परिणाम, रोगराई, त्यानंतर उत्पन्नात होणारी घट या संदर्भात एक अभ्यासगट तयार करून शासनाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ही योजना जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने व कृषी विभागाच्या याच्याने, दोघांच्या संयुक्त याच्याने ही योजना या ठिकाणी तयार करून मालेगाव तालुक्याचा या योजनेमध्ये संपूर्ण तालुक्याचा सहभाग या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये टप्पा क्रमांक 2 ही योजनेची सुरुवात होत आहे. याच्यामध्ये मालेगाव तालुक्याचा टप्पा क्रमांक 1मध्ये साधारणतः 1.5 वर्षासाठीचा वैयक्तिक योजनांसाठी त्या ठिकाणी समावेश झाला होता. त्याच्यानंतर सन्माननीय तत्कालीन कृषी मंत्री व मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते यांच्यानुसार नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी आणि कृषी क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असा बदल घडवून आणणारा हा प्रकल्प, असा प्रकल्प शेतकऱ्यांच्या दृष्टीने आर्थिक सक्षमता आणि जैवविविधता आणि सेंद्रियता व सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याच्या दृष्टीने हा प्रकल्प त्या ठिकाणी राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये साधारणतः या 5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा, तोंडओळख, त्याच्यामध्ये अनेक प्रभात फेरी असेल, त्याच्यानंतर काही नाविन्यपूर्ण असं मशाल फेरी आहे, परत महिलांची सभा असेल किंवा लक्षगट चर्चा असेल, अशा अनेक याच्यामध्ये चर्चा व मार्गदर्शनातून हा प्रकल्प पुढे नेण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पाणी अडवणे, पाणी जिरवणे, म्हणजे गावाचं पाणी जलपरिपूर्णता करणे आणि मातीची सुद्धा त्या ठिकाणी आरोग्य सांभाळणे हे प्रकल्पाचं सार्वजनिक कामांमध्ये उद्दिष्ट आहे. तर याच्यामध्ये सार्वजनिक कामांमध्ये जे आपले नाला खोलीकरण असेल, गाळ काढणे असेल, जे कंपार्टमेंट मडिंग असेल, सलग समतल चर असतील, त्याच्यानंतर म्हणजे एकूण तर माथा ते पायथा या पाणलोटाच्या क्षेत्राच्या याच्याप्रमाणे या ठिकाणी कामं प्रस्तावित करण्यात येत आहेत. याच्यामध्ये मग सिमेंट बांध असतील, माती बांध असतील किंवा त्याच्यामधला त्याचे लिकेज काढणे असतील किंवा दुरुस्तीचे कामं असतील, गाळ काढणे असेल, या संदर्भात जे कामं असतील माती आणि पाणी संवर्धनाचे, हे सर्व कामं त्या ठिकाणी घेण्यात येत आहेत. त्याच्यानंतर वैयक्तिक बाबींची योजना ऑनलाईन पद्धतीने ज्यावेळेस अर्ज प्रक्रिया चालू होतील, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ठिबक सिंचन असेल, त्याच्यानंतर फळबाग लागवड असेल, त्याच्यानंतर संरक्षित शेती जी आपण म्हणतो की जी कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन काढण्याच्या अंतर्गत शेडनेट असेल, पॉलीहाऊस असेल, त्याच्यानंतर शेततळं असेल, शेततळ्याचा अस्थिरीकरण असेल, त्याच्यानंतर मत्स्यपालन असेल, मधुमक्षिका पालन, असे अनेक वैयक्तिक बाबींमध्ये शेतकरी हा आर्थिक स्वयंपूर्ण सक्षम व्हायला पाहिजे, स्वयंपूर्ण व्हायला पाहिजे या दृष्टीने या योजनेची आणि आपल्या हवामानाच्या, बदलत्या हवामानाच्या आधारे शेती करणे हे, त्या दृष्टीने शेती करायची यासाठी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे, यासाठीची ही योजना आहे.
पोखरा अंतर्गत योजनेत कालपासून कार्यक्रम चालू झाले असून काल शिवार फेरी आणि त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या माध्यमातून प्रभात फेरी काढण्यात आली आणि आत्ताच जाधव साहेबांनी जी माहिती दिली त्या पद्धतीने सगळे आता अंमलबजावणी करण्यात येणार आहे येत्या काही दिवसात आणि जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा याच्यात.